नमस्कार. तर आज म्हण घेऊया, वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्याचा वेश किंवा बाहेरून एखादी व्यक्ती बावळट किंवा साधी वाटली तरीही अंतरंगातून किंवा आतून ती व्यक्ती भरपूर चांगल्या गुणांनी युक्त असते. समर्थ रामदास स्वामींनीच म्हणलं आहे की बाह्य स्वरूपावरून एखाद्याला जोखू नका, ती व्यक्ती आतून कशी आहे बघा. अहो, आपले इतके संत होऊन गेले, सगळे साधे दिसायचे वरून, परंतु किती मनाने चांगले होते, केवढे त्यांच्यात चांगले गुण होते. अहो, देवाकडे त्यांनी जगाच्या कल्याणासाठी मागणी केली. एखादी सुनबाई खेड्यातून आलेली असती, पण तिच्या अंगी इतके चांगले गुण असतात, ती सासू सासऱ्यांची सेवा करेल, आलेल्या पाहुण्या रावळ्यांचं चांगलं स्वागत करेल, पदार्थ चांगले करेल, घर चांगलं ठेवेल किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना अडीअडचणीला मदत करून त्यांच्याशी संबंध चांगले ठेवेल. किंवा एखादा हुशार मुलगा असतो, तो वरून दिसायला जरी बावळट किंवा साधा वाटला तरी तो तसा पुस्तकातला नुसता किडा नसतो, तो एखादा संशोधन करतो किंवा एखादा शोध लावतो. वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.